श्रीराम समर्थ. निंदकाचे वंदक झाले. पुण्यास गोपाळराव गोखले या नावाचे एक गृहस्थ होते. ते मोठे शिवभक्त असून चांगले तालीमबाज होते. त्यांच्याबरोबर त्यांच्यासारखीच आणखी 8-10 मंडळी होती. पुण्यामधले भोंदू, लबाड साधू, लोभी संन्यासी, वात्रट हरिदास आणि वाह्यात पुराणिक यांची खबर घेऊन त्यांना पिटाळून लावणे हा या मंडळींचा महत्त्वाचा व्यवसाय असे. एखाद्या वात्रट हरिदासाचे कीर्तन चालू झाले म्हणजे ही मंडळी श्रोतृसमुदायात वासरू किंवा गाढवाचे पिल्लू सोडून देत आणि त्याने गोंधळ केला म्हणजे बुवाची आपोआप फजिती होई. श्री महाराज पुण्यास असता अनेक स्त्री पुरुष त्यांच्या दर्शनास येऊ लागले. एक दिवस गोपाळराव दर्शनास आले. त्यांनी मनामध्ये एक खूण धरली होती की जो साधू आपल्याला आपली शिवभक्ती प्रकट करून सांगेल त्याला आपण गुरु करायचा. गोपाळराव स्वतः बाजूला गप्प बसून श्री महाराजांचे बोलणे चालणे सूक्ष्म रीतीने पाहत होते. बरीच मंडळी येऊन गेल्यावर त्यांच्या गटामधील एक जण पुढे झाला आणि श्री महाराजांना अशिष्ट देत म्हणाला. श्री महाराज हसले आणि तुम्ही उद्या पुन्हा या, आपण स्वस्थपणे बोलू, आज आता मला एकाकडे जायचे आहे असे बोलून ते उठले. श्री महाराज गेले खरे, परंतु मागून मंडळींची बाचाबाची होऊन मारामारी अगदी थोडक्यात टळली. तरी गोपाळरावांना एक दोन मार पडलेच. दुसऱ्या दिवशी गोपाळराव पुन्हा आले. श्री महाराजांना नमस्कार करून बाजूला बसावे म्हणून पुढे झाले. श्री महाराजांनी त्यांच्याकडे अत्यंत आपलेपणाने पाहिले आणि फक्त त्यांनाच ऐकू जाईल इतक्या हलक्या आवाजात त्यांच्या कानात सांगितले, मी रामाचा उपासक आहे, तरी मला शंकराचा भक्त फार आवडतो. हे शब्द ऐकल्याबरोबर गोपाळरावांचे अंतःकरण तळापासून हलले आणि त्यांनी महाराज असे ओरडून श्री महाराजांचे पाय धरले. गोपाळराव स्वतः पुढे ही हकीकत सांगून म्हणाले, त्यांची ती प्रेमाची आणि आपलेपणाची दृष्टी अजून मला आठवते. मी त्यांचा निंदक आणि परीक्षक म्हणून गेलेला मी त्यांच्या अंतरंगातला शिष्य म्हणून त्या दिवशी परत आलो. जणू काही लहानपणापासून माझी ओळख असावी इतक्या आपलेपणाने आणि निसंकोचाने श्री महाराज माझ्यापाशी वागू लागले.